जर तुम्ही नवीन शेळीपालन सुरू करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा आहे. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. नमस्कार, मी संतोष काकासाहेब डुकरे, मुक्काम पोस्ट, तालुका जिल्हा जालना. Sagar dukare official या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खरी सत्यता शेळी पालनामधून लाखो रुपयांचं इन्कम किंवा लाखो रुपये कमवतात असे बरेच काही शेळी पालक नवीन असतात, ज्यांना हे यूट्यूबवर व्हिडिओ बघून शेळीपालन सुरू करण्याचा प्रयत्न करतात. तर खरी सत्यता काय आहे शेळीपालनाची, या विषयावर आपण आजचा हा व्हिडिओ चा टॉपिक असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, कोणताही व्यवसाय जर करायचा असेल तर त्याला आपण दुसऱ्याचं बघून कधीच सुरुवात करायला नाही पाहिजे. खरी सत्यता म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं आजच्या व्हिडिओमध्ये तर खरा विषय, कुठलाही व्यवसाय समोरच्याना त्याच्यामध्ये सक्सेस झाला समोरचा, मग आपण सक्सेस होऊ, आपण लाखो रुपये कमवू, आपण त्याच्यामध्ये असं करू तसं करू. आता बऱ्याच काही यूट्यूबवरती तुम्हाला घटना दाखवलेल्या असतात की 40 लाखाचा बंगला बांधला, 10 एकर शेती घेतली शेळी पालनावरती. असे बरेच काही टॉपिक शेळी पालनाचे तुम्हाला यूट्यूबवर बघायला भेटतात. पण सत्यता ही त्याच्यामध्ये 30% 40% असतात. काही काही फक्त दाखवण्यासाठी असतात आणि त्याच्यामागं जे सक्सेस झालेले आहेत त्यांना 1-2 वर्षामध्ये हे सक्सेस झालेले नाहीत. यांना जवळपास 10-12 वर्ष कष्ट करावं लागले, त्याच्यामध्ये राबावं लागलं, त्यावेळेसच ते लोक त्याच्यामध्ये सक्सेस झालेले आहेत. म्हणण्याचं तात्पर्य एकच मित्रांनो, जोपर्यंत आपण कष्ट सातत्य ठेवत नाही, कोणताही व्यवसाय चिकाटीनं करत नाही, तोपर्यंत त्याच्यामध्ये आपण सक्सेस होत नाही. 1-2 वर्षामध्ये आता असा कोणता शेळी पालक नाही की जो त्याने 30 लाखाचा 40 लाखाचा बंगला बांधला, 4-5 एकर जमीन घेतली, असा एकही व्यक्ती नाही. त्याला 8, 10, 12 वर्ष याच्यामध्ये घालावं लागले, याच्यामध्ये कष्ट करावं लागलं शेळी पालनामध्ये, तेव्हाच तो या शेळी पालनामध्ये सक्सेस झालेला आहे. नवीन शेळी पालन केलं आणि 2 वर्षामध्ये तुम्ही 10 लाख रुपये कमवले, 20 लाख रुपये कमवले, शक्यच नाही. कारण की याच्यामध्ये प्रॉफिट आहे, इन्कम आहे, पण तुम्हाला 8 ते 10 वर्ष याच्यामध्ये इन्कम कष्ट करावं लागतात. मित्रांनो, तुम्हाला जर खरंच शेळी पालन सुरू करायचं असेल